सुरुवात कधीपासून होणार आहे?
29 श्री खंडेरायाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या माळेगाव भूमीमध्ये 29 डिसेंबर 2024 ही पालखींची सुरुवात आहे यावर्षी. मग तिथून शासकीय जी यात्रा असते 5-6 दिवस तिथून शासकीय यात्रेप्रमाणे 29ला स्टार्ट आहे आणि तिथून शासकीय यात्रा 4-5 दिवस चालू आहे.
या यात्रेमध्ये नियोजन तुम्ही कशा प्रकारे करणार आहात? तसेच तयारी आतापर्यंत पूर्ण झाली आहे का व आतापर्यंत किती बैठका झालेल्या आहेत?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दक्षिण भारतात सर्वात मोठी यात्रा ही माळेगाव यात्रा येथे भरली जाते. त्याच पद्धतीनं आपण दरवर्षी पाहतो, दरवर्षी जेवढं नियोजन केलं त्याच्यापेक्षा आपल्याला दुप्पट नियोजन दरवर्षी करावं लागते. कारण यावर्षी जर 16 लाख पब्लिक आली तर दुसऱ्या वर्षी नक्कीच 20 लाख पब्लिक, त्या अंदाजाने दरवर्षी जशी जशी यात्रा वर्षे होत चालले तशी तशी यात्रेचं वैभव वाढत चाललेलं आहे. त्यामुळे जी लोकसंख्या आहे त्यांचे वैभव वाढत चालले, लोकसंख्या वाढत चालले, यात्रेच्या भावी भक्ताची गर्दी वाढत चालले. मग ती गर्दी पाहता आम्हाला त्या पद्धतीने नियोजन करण्याच्या ज्या सुविधा आहेत त्या आपल्याला यात्रेकरूंना भावी भक्तांना सुविधा देण्याचं काम चालू आहे. 27/11/2024 तहसील कार्यालय इथं आणि मुख्य कार्यकारी अधिकारी शिव मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली पहिली बैठक लोहा तहसील इथं झाली आणि त्यामध्ये सर्व विभागाचे विभाग प्रमुख, मग पाणी पुरवठ्याचा असो, लाईट विभाग असो, बांधकाम विभाग असो, सगळे विभाग प्रमुख त्या ठिकाणी उपस्थित होते. त्याला शिव मॅडमने सगळ्याला सूचना दिल्या, त्या पद्धतीने तिथं कामालाही सुरुवात झाली. त्यानंतर दुसरी बैठक आहे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी अभिजित राऊत साहेब यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तिथं पण कॉन्फरन्स हॉलमध्ये बैठक झाली. त्यांनी बैठक घेतली आणि त्याही ठिकाणी सगळे विभाग प्रमुख उपस्थित होते आणि त्यांनी ज्या माळेगावला सुविधा द्यायच्या ज्या सुविधा आहेत, ज्या जनतेच्या आपल्याला अडचणी निर्माण होतात त्या अडचणी दूर करण्यासाठी ज्या सूचना दिल्या त्या पद्धतीनं प्रत्येक विभाग प्रमुख प्रत्यक्ष पाहणी करून माळेगावला ती दुसरी बैठक झाली. आणि तिसरी बैठक परत शिव मॅडमनी त्यांच्याच हॉलमध्ये घेतले. जिल्हा जिल्हा परिषदला 4 डिसेंबर 2024 ला कॉन्फरन्स हॉलमध्ये जिल्हा परिषदला तिथेही झाली. आणि प्रत्येक विभागाचे मग प्रत्यक्ष शिव मॅडमनं सुद्धा माळेगावला येऊन भेट देऊन ज्या ठिकाणी आपल्या अडीअडचणी आहेत का त्या दूर कशा करता येईल, भावी भक्ताला कमी त्रास कसा होता येईल आणि सुविधा कशा देता येईल या पद्धतीने इथे येऊन प्रत्यक्ष प्रत्येक विभागानं पाहणी केलेलं आहे. यानंतर आता उद्या येणारे या नगरीचे आमदार आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांनी पण 10 डिसेंबर 2024 ला पण बैठक ठेवलेली आहे. उद्या मला वाटेल मंगळवारी त्यांची पण बैठक आहे.
श्री क्षेत्र ते.
माळेगाव या यात्रेसाठी पूर्ण भारतामधून, भारताच्या विविध राज्यामधून असे बरेचसे भाविक यात्रेसाठी येतात. या यात्रेसाठी आपण राजकीय असेल किंवा सामाजिक क्षेत्रातील कोणत्या कोणत्या पाहुण्यांना तुम्ही आमंत्रित करणार?
यात्रा ही शासन भारतात, यात्रा ही जिल्हा परिषद नांदेड, पंचायत समिती लोहा आणि ग्रामपंचायत कार्यालय माळेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने ही यात्रा भरवली जाते. यात्रा ही दक्षिण भारतात प्रसिद्ध आहे. इथं कोणाला आमंत्रण द्यायची गरज नाही, पण ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती. मग यावर्षी आम्ही स्वतः ठरवलेलं आहे की दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असो, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री असो, अजितदादा पवार असो की एकनाथदादा शिंदे असो, यांना आमंत्रण, जेवढे मंत्री असो आणि आता होणारे पालकमंत्री आपल्या नांदेड जिल्ह्याची आणि महाराष्ट्रातले जे मंत्रिमंडळ आहे, मग खासदार, आमदार सगळ्याला आमंत्रण द्यायचं काम जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत यावर्षी देणार आहे. आणि ते विशेष म्हणजे विलासराव, कैलासवासी विलासराव देशमुख साहेबाचं जे प्रेम होतं माळेगावला, त्या कुटुंबालाही आम्ही आमंत्रण देणार आहोत या यात्रेचं.
यावर्षी जी यात्रा होणार आहे यामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम कोणते राबवणार आहात?
यामध्ये आपण पाहता शंकरपट, बैलगाडी शर्यत दरवर्षीप्रमाणे आम्ही, मला वाटायला 20 वर्षाखाली माळेगावला इथं भव्य दिव्य होत गेली, पण काही कालावधीमध्ये न्यायालयाच्या कचाट्यामध्ये सापडल्यामुळं ते इतके दिवस अख्ख्या महाराष्ट्रातनच बंद होती. पण गेल्या वर्षी काही त्याचे निर्बंध उठलेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही गेल्या वर्षी ती स्पर्धा ग्रामपंचायत स्तरावर घेतली होती. पण यावर्षी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत ही स्पर्धा चांगल्या भव्य दिव्य पद्धतीने ह्या वर्षी इथं माळेगावमध्ये घेणार आहोत आम्ही.
श्री क्षेत्र माळेगाव येथे दरवर्षी जी यात्रा भरते, या यात्रेमध्ये कुस्त्याचे भव्य दंगल असेल, कला महोत्सव असेल, लावणी महोत्सव असेल, यामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक कानाकोपऱ्यातून भाविक मंडळी येतात. तुम्ही ग्रामपंचायतचे सरपंच म्हणून त्या भाविकाची काळजी घेण्यासाठी, आरोग्यासाठी कोणत्या काय उपाययोजना केल्या?
माळेगाव हे दक्षिण भारतात प्रसिद्ध आहे. मग इथं सर्व विभागातून म्हणजे प्रत्येक राज्यातून हा इथं भावी भक्त येत असतो. मग देवाच्या भक्तापासून कलाकारापर्यंत ही सगळी सुविधा देणे, त्याला कोणत्या अडचणी येऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, आम्ही मग ते पाण्याचा प्रश्न असो, लाईटचा प्रश्न असो, रस्त्याचा प्रश्न असो आणि इथं येणाऱ्या प्रत्येक अडचणी दूर करण्याचं काम हे आमचं कर्तव्य आहे. आम्ही ते पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. गेल्या वर्षी पाहता आपण, मला वाटायला जशी जशी यात्रा आपण 2 वर्ष झाला आम्ही ते अनुभव येतो, त्यामुळे गेल्या वर्षी सगळ्यात भव्य दिव्य यात्रा झाली होती. आणि ज्या सुविधा म्हणतात म्हणजे कुठं अडचण होऊ नये, आम्ही दर गेल्या वर्षी एक नवीन प्रयोग केला की भांडण होऊ नये, चोऱ्या होऊ नये, कुठं लूट मारामारी होऊ नये, ह्यासाठी आम्ही पहिला प्रयोग CCTV कॅमेरे पूर्ण यात्रेमध्ये CCTV कॅमेरे 16 CCTV कॅमेरे लावले होते भर चौकामध्ये. यावर्षी आम्ही पण ते CCTV कॅमेरे वाढवून यावर्षी 24 CCTV कॅमेरे यात्रा परिसरात आणि यात्रेमध्ये लावणार आहोत. म्हणजे भावी भक्ताला कोणता त्रास होऊ नये आणि आपल्याला ज्या पद्धतीने सुविधा देता येतात जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतच्या मार्फत आम्ही त्या सुविधा देत आहोत.
जे काही व्यापारी येणार आहेत इथे व्यापार करण्यासाठी त्यांना आपण काय सांगू शकतो?
दरवर्षीप्रमाणे जे आता व्यापारी येतात आम्ही त्यावर ज्या सुविधा देत असतो त्या पद्धतीने आम्ही यावर्षी त्याला सुविधा देणार आहेत. कोणता कमीत कमी त्रास होऊ नये त्याला कोणत्या. आणि सर्व भाविभक्तांना विनंती आहे की यात्रा ही हौसे आणि नवशे गवशाची यात्रा आहे. यांच्या ज्या भावी भक्तांनी दर्शनासाठी येतात त्यांनी व्यवस्थित दर्शन घ्यावं. दर्शनाच्या हॉल आम्ही केलेले आहेत. दर्शनाला कोणता त्रास होऊ नये यासाठी आम्ही मोठा हॉल बनवलेला आहे. त्यासाठी जे कलाकार येतात त्यांना कोणत्या त्रास देऊ नये, यात्रेमध्ये जे कलाकार येतात त्यांना कोणत्या त्रास देऊ नये, यात्रेमध्ये अनुचित प्रकार घडू नये. का तर प्रत्येक भावी भक्तावर, यात्रेतल्या प्रत्येक जनतेवर करडी नजर ही पोलिसांची कॅमेऱ्या CCTV कॅमेऱ्यामार्फत आहे. त्याच्यामुळे भावी भक्तांना विनंती आहे, यावर्षी यात्रा पूर्ण ही प्रत्येक तुमच्या हालचालीवर CCTV नजर आहे. त्यामुळे येताना आपला एन्जॉय करा, पण ह्या गोष्टी जे इतर उचापती आहेत त्या करू नका, एक विनंती आहे.
2025 जी यात्रा आहे माळेगाव यात्रा, ही आपल्या जिल्ह्यातील जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा ग्रामपंचायत यांच्या अनुषंगाने आयोजित केली जाते. ही काही दिवसावरच येऊ घातलेली यात्रा चे नियोजन कितपत पूर्ण झाले आहे?
मी सांगितलं की पहिली बैठक मॅडमनं 27 नोव्हेंबर 2024 ला पहिली बैठक घेतली आणि पहिल्या बैठकीमध्येच 27 नोव्हेंबरलाच मॅडमनं आपली पूर्ण टीम शिव मॅडमनं मला वाटलं त्या आमदार साहेबांना पण फोन केला होता. आमदार साहेबाच्या आदेशानुसार मॅडमनं बैठक लावली आणि बैठक लावून पूर्ण विभागाचे प्रमुख, विभाग प्रमुख, पाणी पुरवठा, लाईट, रस्ते, ज्या सुविधा असतात त्या सगळ्या विभागाचे प्रमुख आम्ही इथं उपस्थित होतो. मॅडमनं प्रत्यक्ष पाहणी केली. आमदार साहेबांना सुद्धा प्रत्येक दिवस शिव मॅडमला फोन असो, ॲडिशनल शिव साहेबाला असो, कलेक्टर साहेबाला असो आणि सरपंचाला दररोज फोन, का तर अधिवेशन त्याचं शपथविधी वगैरे आहे त्याच्यामुळे त्याला प्रत्यक्ष आमदार चिखलीकर साहेबाला येणं झालं नाही, पण त्यांना प्रत्यक्ष फोनवर प्रत्येक गोष्टीचं नियोजन करणं चालू आहे. आम्ही ज्या सुविधा पाठीमागे ज्या सुविधा आहेत त्या सुविधा द्यायचं काम सध्या चालू आहे आणि मला वाटायला एक 60-70% काम झालंय, अजून चालू आहेत, कामं चालू आहेत सध्या.
येणाऱ्या भाविक भक्तासाठी आपण काय आवाहन करू इच्छिता?
ही यात्रा खंडेरायाची यात्रा आहे. खंडेराय हा नवसाला पावतो, हा इतिहास 400 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. त्यामुळे इथे येणारा भावी भक्त हा कमीत कमी 30-35 वर्षापासून येतात जातात. त्यामुळे सगळ्यांना भावी भक्तांना एक नम्र विनंती आहे, घरून निघताना थोडा आपल्या व्यवस्थित वाहनं घेणे, वाहनाची गर्दी न करता आपले स्पीड वगैरे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून परत यात्रेत आल्यानंतर कोणाला त्रास आपल्यापासून त्रास नाही झाला पाहिजे, दुसऱ्याचा त्रास आपल्याला नाही झाला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण यात्रेचा एन्जॉय घेतला पाहिजे. सगळ्या यात्रेला सुविधा दिलेल्या आहेत, मग जिल्हा परिषद असो, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतनं सगळ्या सुविधा तुम्हाला पावला पावलाला सुविधा दिल्या आहेत. पाण्याची असो, यात्रेचा पूर्ण फिल्टर पाणी देण्याचं काम यावर्षी दरवर्षी करतो आम्ही, पण यावर्षी अगोदर देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. यात्रा जसे जसे वाढत चालले तस तसं यात्रेचे अंधारात जात होती, पण आम्ही यावर्षी गेल्या वर्षी 10 पोल आणि यावर्षी 30 पोल, म्हणजे यात्रा कुठेही अंधारात राहू नये या संदर्भात आम्ही त्याची काळजी घेतलेली आहे. यात्रेमध्ये जे दारू पिऊन धिंगाणा वगैरे करत होते त्यांना करडी नजर राहावी म्हणून यावर्षी आम्ही 24 CCTV कॅमेरे ते ठेवलेले आहेत आणि ज्या ठिकाणी तो दारू पिऊन धिंगाणा करीत असेल तर त्यात लगेच तिथं पोलिसाची टीम राहणार आहे आणि ते लगेच कॅच करून हे आहे. त्याच्यामुळे ही यात्रा हौसे नवशे आणि गवशे सगळ्यांची यात्रा आहे. ह्या यात्रेचा एन्जॉय घ्या, पण यात्रेला गालबोट लावू नका, हे आव्हान या तुमच्या माध्यमातून मी भावी भक्तांना करतो.